नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड येथे भव्य दिव्य अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो 100% आपल्याला दिसणार आहेत. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात घरनिकीचा राजा आजारी असल्यामुळे मित्रांनो आज येणार नाही आणि बिंजोडचा बादशाह मथुरसुद्धा मित्रांनो सध्या बिंजोडलाच आहे मुंबईमध्ये, त्याच्यामुळे मथुरसुद्धा या मैदानात येणार नाही. तसेच भुंगा देखील मित्रांनो या मैदानात येणार नाही. महान भारत केसरी हारण्या देखील या मैदानात येणार नाही. तसेच मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाबा देखील या मैदानात येणार नाही. आजच्या मैदानात एक A1 जोडी पाळणार आहे. पेडगाव हिंद केसरी व मुळशी केसरीची A1 जोडी, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी लखन आणि bakasur ही जोडी मित्रांनो 100% आपल्याला आज पाळताना दिसणार आहे. कोणत्या गटात पाळणार तर अद्याप मित्रांनो गट जाहीर झाले नाहीत, परंतु थोड्याच वेळात तुम्हाला अपडेट देईल की bakasur आणि लखन नक्की कोणत्या गटात पळणार. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज या जोडीला मित्रांनो 100% तुफान असा स्पीड लागेल, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.